नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनकडनं जी S S C G D पदांसाठीची mega भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ज्या मुलांची दहावी झालेली आहे, दहावी उत्तीर्ण विद्यार्थी अप्लाय करू शकतात. ओके, तर डिटेलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट पाहूया. तर मित्रांनो, यासाठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेले आहे पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आणि अर्ज करण्याची तुमची लास्ट डेट असणार आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत. साधारणतः एक महिन्याचा कालावधी आहे, तुम्हाला लवकरात लवकर त्यासाठी फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरताय तर तुमची परीक्षा होणार आहे जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या ह्या दोन महिन्यामध्ये होऊन जाईल. तर जी मुलं महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही खूप खूप आणि खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण की भरती खूप मोठी आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, त्यामुळे आपल्याला अप्लाय करायचं, न चुकता अप्लाय करायचं, लक्षात ठेवायचं आहे. तर खाली येऊया मित्रांनो, आता ही जी पेपर आहे तो S S C G डीचा तुम्ही मराठीमध्ये सुद्धा देऊ शकता. भारताच्या ज्या तेरा रिजनल लँग्वेज आहे त्याच्यामध्ये हा पेपर तुम्ही देऊ शकता, ज्यामध्ये आपल्या मराठीचा पण समावेश आहे, त्यामुळे मराठीमध्ये ही परीक्षा तुम्ही देऊ शकता, काही अडचण येणार नाही. या ठिकाणी जर आपण पे स्केल पाहिला तर पे स्केल मित्रांनो एकवीस हजार सातशे रुपये तुम्हाला बेसिक पे मिळणार आहे. याच्यामध्ये सगळं एच आर ए वगैरे ॲड होऊन साधारणतः तुमचा पगार हा चाळीस पंचेचाळीस पन्नास हजाराच्या आसपास असू शकतो, डिपेंड्स अपॉन अलाउन्सेस. ओके, तर आता व्हॅकन्सी पाहूया. तर मित्रांनो टोटल जर व्हॅकन्सी पाहिला आपण तर एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा या ठिकाणी असणार आहे. तर ह्या जागा टेंटेटिव्ह मित्रांनो, याच्यामध्ये जा वाढ होऊन पन्नास हजारच्या आसपास जागा जाऊ शकतात. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर भारत सरकारचे जे पॅरामिलिटरी फोर्स आहे त्याच्यामध्ये बी एस एफ आहे. बेसिकली तुम्ही राजस्थान बॉर्डरवरती बी एस एफ, राजस्थान, आपलं गुजरात, जम्मू काश्मीरमध्ये आहे बी एस एफ. त्या ठिकाणी मित्रांनो बी एस एफमध्ये पंधरा हजार सहाशे चोपन्न जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. सी I S F जे की आपले एअरफोर्स वगैरे असतं त्या ठिकाणी सिक्युरिटी प्रोव्हाइड करतं, या ठिकाणी सात हजार एकशे पंचेचाळीस जागा आहे. त्यानंतर असणार सी आर पी एफ जी भारत सरकारच्या इंटरनल सेंट्रल रिझर्व्ह फोर्स असतो भारत सरकारचा, या ठिकाणी अकरा हजार पाचशे एक्केचाळीस जागा आहे. त्यानंतर S S B, okay, S S B जर आपण पाहिलं तर आपल्या नेपाळ बॉर्डरवरती एस एस बी आहे. एस एस बीमध्ये जर आपण पाहिलं सशस्त्र सेना बल आठशे एकोणीस जागा या ठिकाणी असणार आहे. I T B P Indo Tibet border police force चीनच्या बॉर्डरवरती बेसिकली असणार आहे, तीन हजार सतरा जागा या ठिकाणी असणार आहे. आसाम रायफल जर आपण पाहिलं तर आपलं नागालँड वगैरे बांगलादेशच्या बॉर्डरवर आसाम रायफल तुम्हाला पाहायला मिळेल, बाराशे अठ्ठेचाळीस जागा असणार आहे. S S F, S S एफचा जर आपण लॉंग फॉर्म पाहिला तर यांनी वरती या ठिकाणी मेन्शन केलेला आहे, तर तो मी एकदा पाहून तुम्हाला सांगतो. ओके, खाली येऊया, खाली येऊया, खाली येऊया. एस एस एफचा लॉंग फॉर्म काय आहे तर एस एस एफ मित्रांनो जर आपण पाहिलं सेक्रेटरियल सिक्युरिटी फोर्स, बेसिकली पार्लमेंटमध्ये काही सिक्युरिटीच्या फोर्स वगैरेच्या जागा असतात, त्या जागा या ठिकाणी असणार आहे. जागा पस्तीस आहे, खूप कमी जागा असतात या ठिकाणी. त्यानंतर असणार एन सी बी जे की नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे, मुंबईमध्ये तुम्ही नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचं ऑफिस पाहू शकता, त्या ठिकाणी बावीस जागा आहेत. तर अशा जागा असणार आहेत, तर तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता. वॅकन्सी टेंटेटिव्ह आहे, याच्यामध्ये वाढ होऊ शकते. त्यानंतर एज लिमिट जर आपण पाहिलं तर अठरा ते तेवीस वर्षातील उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. एस सी एस टीवाल्यांना पाच वर्षाची सूट आहे, ओबीसीवाल्यांना तीन वर्षाची या ठिकाणी सूट असणार आहे एजमध्ये. खाली येऊया, महत्त्वाचे पॉईंट्स मी हायलाईट केले ते एकदा पाहून घेऊया.
मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर ज्यांची दहावी उत्तीर्ण झाली आहेत, जर तुमचा रिझल्ट येणे पेंडिंग आहे तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. तुमच्याकडे दहावीचं पासिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ओके ओके त्यानंतर खाली येऊया. खाली नंतर जर आपण पाहिलं तर एन सी सी सर्टिफिकेट होल्डरसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की तुम्हाला या ठिकाणी इन्सेंटिव्ह भेटतो, बोनस मार्क्स मिळतात. जर तुमच्याकडे सी सर्टिफिकेट असेल तर पाच टक्के गुण तुम्हाला मिळतील. ओके, त्यानंतर बी असेल तर तीन टक्के गुण मिळतील. मी एक्झाम म्हणजे मॅक्झिमम जेवढे मार्क्स असेल त्यापैकी तीन टक्के गुण मिळतील. ए सर्टिफिकेटवाल्यांसाठी दोन टक्के गुण या ठिकाणी असणार आहेत. तर खाली येऊया. खाली नंतर बाकीचे महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. फी जर पाहिली तर मित्रांनो ओपन, ओबीसी आणि ई डब्ल्यू एसवाल्यांसाठी शंभर रुपये फी आहे. मुलींसाठी फिमेल कॅन्डिडेटसाठी शून्य रुपये फी या ठिकाणी असणार आहे. एस सी एस टीवाल्यांसाठी शून्य रुपये फी आहे. नक्कीच अप्लाय करून टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. एक्झाम सेंटर जर पाहिले तर महाराष्ट्रामध्ये खूप सारे एक्झाम सेंटर आहे, नक्कीच अप्लाय करा. ओके, मुंबई आहे, जळगाव आहे, औरंगाबाद, कोल्हापूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, ओके इत्यादी सेंटरवरती तुमचे एक्झामिनेशन होईल. अमरावती पण आहे. जर आपण एक्झामिनेशनचा पॅटर्न पाहिला तर पहिली जी सी बी टी असते मित्रांनो, ऐंशी प्रश्न विचारतात, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात आणि चार सेक्शनमध्ये हे पेपर डिवाइड असतात. पहिला सेक्शन असतो जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, वीस प्रश्न चाळीस गुण असणार आहे. General knowledge and general awareness वीस प्रश्न चाळीस गुण. त्यानंतर एलिमेंटरी मॅथमॅटिक्स वीस प्रश्न चाळीस गुण आणि शेवटचा पार्ट डी असणार आहे इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेजचं व्याकरण वगैरे असतं किंवा लँग्वेज बेसवरती क्वेश्चन असतात, वीस प्रश्न चाळीस गुण. असे मित्रांनो टोटल तुमच्या एकशे साठ मार्काचा पेपर होणार आहे. साठ मिनिटाचा कालावधी तुमच्याजवळ या ठिकाणी असणार आहे. मराठीमध्ये पेपर देऊ शकता. एक प्रश्न चुकला तर point twenty five percent point twenty five marks तुमचे या ठिकाणी कट होतील. ओके, तर खाली येऊया. खाली आल्यानंतर जाऊया फिजिकल इफिशियन्सी टेस्ट. त्याच्यानंतर तुमची होती मित्रांनो फिजिकल पी एस टी आणि पी ई टी होते. तर पी ई टीमध्ये काय असतं फिजिकल इफिशियन्सी टेस्टमध्ये, तर बेसिकली तुम्हाला मुलांसाठी सांगतो की तुम्हाला पाच किलोमीटर पळायचं आहे चोवीस मिनिटाच्या आतमध्ये आणि मुलींसाठी पळाय मुलींना एक पॉईंट सहा किलोमीटर पळायचं आहे साडेआठ मिनिटाच्या आतमध्ये. Okay, for candidate other than those, okay त्यांच्यासाठी काही रिलॅक्सेशन आहे, पण आपल्यासाठी पाच किलोमीटर पळायचं मुलांसाठी चोवीस मिनिटामध्ये आणि मुलींना एक पॉईंट सिक्स किलोमीटर पळायचं आहे साडेआठ मिनिटामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर होती फि फिजिकल स्टँडर्ड टेस्ट. त्याच्यामध्ये तुमची हाईट मुलांसाठी मिनिमम एकशे सत्तर सेंटीमीटर पाहिजे आणि मुलींसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर मीटर मिनिमम हाईट असणं आवश्यक आहे. हाईटचा क्रायटेरिया तुम्ही जर पास केला तर मुलांसाठी अजून एक चेस्टचा क्रायटेरिया आहे. चेस्टमध्ये तुमची मिनिमम छाती एटी फाय सॉरी ऐंशी सेंटीमीटर असणं आवश्यक आहे आणि छाती फुगवून त्याच्यामध्ये पाच सेंटीमीटरची वाढ व्हायला पाहिजे आणि म्हणजे पंच्याऐंशी सेंटीमीटरपर्यंत जाणं आवश्यक आहे. खाली येऊया, बाकीचे पॉईंट्स पाहूया. तर हे एवढंच मित्रांनो याच्यामध्ये महत्त्वाचं. मोड ऑफ सिलेक्शन जर आपण पाहिलं तर कम्प्युटर बेस सी बी टी होईल, त्यानंतर P E T P S T होईल, मेडिकल होईल आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमच्या या ठिकाणी होणार आहे. तर ही सिलेक्शनची प्रोसेस असेल. तर फॉर्म कसा भरायचा, याच्या अगोदर तुम्ही जर एस एस सीचा फॉर्म भरला असेल मित्रांनो तर सिम्पली तुम्हाला एस एस सीच्या पोर्टलवरती जायचं आहे. तर तुम्ही पोर्टलवरती एकदा गेले एस एस सीच्या का तुम्हाला या ठिकाणी वन टाईम रजिस्ट्रेशन करायचं नवीन युजरसाठी, नसेल तर तुम्ही सिम्पल लॉगिंग रजिस्ट्रेशन पहिल्यांदा करून घ्या. ओके, रजिस्ट्रेशन करायचं सिम्पल डिटेल डिटेल येतील, त्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. तर ह्या नंबरने तुम्हाला नंतर लॉगिन करून घ्यायचं आहे मित्रांनो. ओके, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचा, जे ज्यांचा अगोदर असेल त्यांनी सेम ही माहिती परत टाकायची आहे तुमची ती. त्यानंतर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा पासवर्ड वगैरे तुम्हाला न्यू सेट करावं लागेल. आलं तर टाका, नाही आलं तर तुम्ही डायरेक्ट लॉगिन करा. लॉगिन केल्यानंतर या ठिकाणी तुमचा फॉर्म भरायचा. फॉर्ममध्ये ॲडिशनल डिटेल्स आहे तुमचे कास्टचे वगैरे, तुमचे परमनंट ॲड्रेस डिटेल्स आहेत, स्वतःची पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, एज्युकेशन इन्फॉर्मेशन आहे आणि संपूर्ण इन्फॉर्मेशन टाकायची आणि फॉर्म तुमचा सबमिट करायचा आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.